राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी अंधश्रद्धा निर्मूलन, रूढी परंपरेला तसेच बहुजन समाजाला जोखडातून मुक्त केले आहे. आजही समाजात अंधश्रद्धा पाळली जात आहे. लोकांनी वैज्ञानिक दृष्टिकोन जाणून घेऊन अंधश्रद्धेतून मुक्त व्हावे असे आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सदस्य गीता हसुरकर यांनी केले. कोल्हापूर जिल्हा करवीर तालुका वसगडे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त व्याख्यानाचे आयोजन केले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रास्ताविक संदीप भोसले यांनी केले. यावेळी सरपंच तेजस वागळे, उपसरपंच सुनील पाटील, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे किरण गवळी, दिनकर कांबळे, मनोहर भोसले व महिला उपस्थित होत्या.
माझं नाव गीता हसूरकर आहे. मी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची कार्यकर्ती आहे आणि सध्या मी अनिसच्या ज्या अंधश्रद्धा सद्यस्थितीमध्ये ज्या आहेत त्या लोकांच्या प्रबोधनाद्वारे थोड्याफार प्रमाणात कमी करण्याचा प्रयत्न करते की त्या एकदमच सगळ्या नाहीशा होणार नाहीत हे माहीत आहे. पूर्वीपासून जे काम छत्रपती शाहू महाराजांनी केलेलं आहे महिलांच्या विषयी, आर्थिक धोरण असू दे किंवा त्यांच्या शिक्षणाविषयी पायाभूत त्यांच्या ज्या काही गरजा असतील किंवा एकूणच जर बघितलं तर स्त्री आणि स्त्रीविषयी स्त्रीच्या आजूबाजूला फिरणाऱ्या ज्या अंधश्रद्धा आहेत त्या आपण बघतो की माउथ पब्लिसिटीद्वारे एकातून दुसरीकडे जातात, दुसरीतून तिसरीकडे जातात. त्यांच्या ज्या काही त्यावेळेला एक उदाहरण घ्यायचं झालं तर प्लेगच्या साथीचं उदाहरण आपल्याला घेता येईल की त्यावेळेला औषधोपचाराच्या द्वारे त्यांनी प्लेगची साथ अगदी थोडक्यात आटोक्यात येईल अशा पद्धतीचे उपचार समाजावर करण्यात आले होते. देवीचा जो कोप झाला आहे म्हणून समाजामध्ये अंधश्रद्धा होत्या तर त्या कमी करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि त्या प्रयत्नामध्ये ते यशस्वीसुद्धा झालेले आहेत. तीच परिस्थिती आत्ता आत्ता जर आपण बघितली तर आजही समाजामध्ये अंधश्रद्धा आहेत, भोंदू बुवा बाबा आहेत, करणी बारा बानामती होते आहे, भूत पिशाच्च हे अजूनही लोकांच्या मानगुटीवरून उतरलेलं नाही आहे. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या भ्रामक कल्पना आहेत, ह्यांना कुठलाही म्हणजे तर्कही नाहीत, ह्याला शास्त्रशुद्ध कुठलेही पुरावे नाही आहेत. त्याच्यामुळं लोकं ह्याला घाबरून जातात आणि मग ती अंधश्रद्धा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं, दुसऱ्या पिढी पिढीकडून तिसऱ्या पिढीकडं असं करत आलेली आहे आणि ती ग्रहावर जाऊन पोचलेली आहेत की जे पृथ्वी तलावर किंवा वरती आकाशात जे ग्रह आहेत ते ग्रहांच्याद्वारे आपल्याला काही हानी पोचते, मग त्याच्यावर पूजा करा, प्रार्थना करा. ह्या सगळ्या ज्या भ्रामक कल्पना आहेत त्याचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण जर विचार केला किंवा अभ्यास केला तर आपल्याला समजेल की ह्या भ्रामक कल्पना फक्त अंधश्रद्धाच आहे आणि त्याच्या विळख्यामध्ये आपण पडत चाललेलो आहोत. तर तो विळखा कमी करण्याचं काम आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्याद्वारे करत आहेत. आमचं प्रेरणास्थान बाबासाहेब आंबेडकर आहेत किंवा छत्रपती शाहू महाराज आहेत, त्यांनी लोकांच्यावर जी समतेचे विचार जे रुजवलेले आहेत, जे अंधश्रद्धा कमी करण्यासाठी काही कायदे केलेले आहेत आणि काही घटना अशा ज्या आहेत की आपण त्याच्याद्वारे जनजागृती करू शकतो असं मला वाटतं. आणि लोकांनी या सगळ्या अंधश्रद्धेतून बाहेर येऊन समाजामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागवावा आणि आपलं अज्ञान जे आहे ते कमी करावं असं मला वाटतं आणि ते अज्ञान शिक्षणाद्वारेच कमी होईल.